लय तुतारीला पडलंय.
आता पैशाची वाटप काय झाले का वाटतंय का?
नाही नाही, पैशाची वाटप गरीबापुतोर येते बाई, हे चोरांच्या घरात सारी, चोरांच्या घरात सारी, गरिबांना कोण देते?
आता तुम्हाला एक सांगतो, म्हणजे मतदानाच्या टायमाला असं काय कोणाच्या दबाव तंत्र वाटलं का?
नाही नाही, दबाव काय नाही, अजिबात नाही.
कुणी चौकात भेटलं की विचारतंय कोण येईल निवडून, कुठं चहाच्या टपरीवर गेले की म्हणतंय कोण येईल निवडून, कुठं व्हॉट्सअपवर बी मेसेज एकमेकाला येतात कोण येईल निवडून, हे तर काय चर्चा चालली कोण येईल निवडून. आता तुम्हालाच मी विचारतो.
नाही दिले ह्यांनी संडासवर GST बसविली, हा काय सुद्धा पैसे येते, ह्यांना कशाला उराव बसा निवडून द्यायचे परत परत.
मी मतदानाचा अधिकार आल्यापासून BJPचा मतदार आहे, पण BJPचं नाव ह्या लोकांनी खराब केलं आहे आता.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या गावामध्ये. तर पिंपळवाडी या गावामध्ये येण्याचं कारण असं की या गावातील लोकांची हालहवा सध्या काय आहे, शेतकऱ्यांची काय परिस्थिती सध्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि लोकसभेच्या निवडणुका पार पडून जवळपास 10-12 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सगळीकडेच आपण पाहतोय गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत अशी चर्चा चालली की कोणाचं सरकार येईल, कोणाचे जास्त खासदार येतील. चहाच्या टपरीवर असेल, चौकात भेटलेली माणसं असतील, ग्रुपने बसलेली माणसं असतील किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळीकडे चर्चा चाललेली आहे की कोण निवडून येईल आणि कोणाचं सरकार येईल. हेच आपण आता लोकांच्या मनातील आपण जाणून घेणार आहोत की लोकांनी मतदान केलं आहे का, मतदान किती टक्के झालेलं आहे आणि कोण नेमका पुढील खासदार होईल, लोकांचा अंदाज काय आहे बाबा, कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे, हे आपण लोकांच्या मनातील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की या ठिकाणची हालाहवा काय आहे सध्या, हेच आपण लोकांकडून आता जाणून घेणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी दूध डेअरीवरती लोक बसलेले आहेत निवांत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आ हा हा हा, जय हरी.
जय हरी जय.
कसं काय काय चाललंय?
बरं चाललंय.
बरं, मला काय म्हणायचं आता, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर काय वाटतंय आता जनतेचा काय अंदाज आहे, कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे, कसं काय?
आता आघाडी लंके. हां
बरं, कसं काय गाड्या?
तो 2-4 लाखांनी यायला पाहिजे निवडून. हां,
आता कर्जत जामखेडचा दुष्काळ पट्टा आहे सगळा, काय आमदार काय करते का नाही काय भागात?
पाणी भरपूर देते ना आमदार, काय करेन अजून, पाणी भरपूर आहे आम्हाला.
किती दिवसाला येते टँकर?
आम्हाला रोज टँकर आहे.
काय त्याच्यातून कसं काय फायदा होतोय लोकांच्या, काय प्रतिक्रिया आहेत?
लोकांच्या प्रतिक्रिया अशात की परत सुद्धा रोहित पवारच आमदार व्हावा. हां,
लईच म्हणजे हवा आहे तुमच्या भागात.
हवा म्हणजे तो पाणी देतो, ह्यांनी काहीच नाही दिले, ह्यांनी संडासवर GST बसविली, हा काय सुद्धा पैसे येते, ह्यांना कशाला उराव बसा निवडून द्यायचे परत परत.
आता तुम्ही सांगा मला, ह्या ठिकाणी म्हणजे जास्त कोणाची हवा वाटली इलेक्शनच्या टायमाला?
तुतारीची.
तुम्ही मतदान केलं का?
तुतारीला.
बरं, <laughs> डायरेक्ट तुतारीलाच करून टाकलं. बरं, आता पिंपळवाडी गावची म्हणजे लोकसंख्या म्हणजे मतदान किती?
3000 असेल.
किती टक्केवारी झाली मतदान?
आता तुम्हाला सांगतो, ह्या 3000तनं फक्त 200 मतदान कमळाला झालं असेल, 200 ते 250.
ह्याच्या पलीकडचं अजिबात नाही. लोक 1800 नाही गप्पा हाणतात, अजिबात झालं नाही.
मतदान किती झालंय टोटल?
1800 1900 झालं असं.
जास्त करून तुतारीला पडले मतदान.
लय तुतारीला पडले.
आता पैशाची वाटप काय झाले का वाटतंय का?
नाही नाही, पैशाची वाट गरीबापुतोर येते बाई, हे चोरांच्या घरात सारी, चोरांच्या घरात सारी, गरिबांना कोण देते?
आता तुम्हाला एक सांगतो, म्हणजे मतदानाच्या टायमाला असं काय कोणाच्या दबाव तंत्र वाटलं का?
नाही नाही, दबाव काय नाही, अजिबात नाही.
प्रश्न एक विचारतो तुम्हाला, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
तुझ
बरं, आपल्या कर्जत जामखेडचे आमदार कोण आहेत? आमदार कोण?
रोहित पवार.
रोहित पवार आहेत. रोहित पवारांनी काय कामं केलेले का वाटते का नाही तुम्हाला?
वाटते.
काय कामं केलेत तुमच्या इकडे?
हा, पॅड सायकली दिलेत, पॅड.
काय काय काय?
आम्हाला पॅड वाटले, सायकली.
सायकली पण दिल्यात? अजून काय दिले?
Compass. Compass Box.
compass.
हा.
कसं काय म्हणजे दादांचं कसं वाटतंय मग काम?
भारी.
भारी आहे का? बरं बरं बरं. आता लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आता काय म्हणजे आता सगळीकडे चर्चा चाललेली आहे. कुठं बी गावागावात गेलं तर चर्चाच ऐकायला भेटती. कुणी चौकात भेटलं की विचारतंय कोण येईल निवडून, कुठं चहाच्या टपरीवर गेलं की म्हणतंय कोण येईल निवडून, कुठं व्हॉट्सअपवर बी मेसेज एकमेकाला येतात कोण येईल निवडून. हे तर काय चर्चा चालली, कोण येईल निवडून? आता तुम्हालाच मी विचारतो,
आता हे तर लंके येईन असं म्हणतात सर.
म्हणजे कशामुळं असं वाटतंय?
कारण आता लंकेचाच जास्त आवाज चाललाय ना.
म्हणजे तुम्ही मतदान केलं का?
केलं की मध्ये.
आता सोनाळवाडी गाव आहे का तुमचं?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी. तर पिंपळवाडीचं सगळं टोटल मतदान किती आहे?
आता तिने आता मला नेमकं सांगता यायचं. हां.
बरं बरं बरं. पण तुम्ही तर मतदान केलं ना, मग आहे काय अडचण नाही. तर आता सध्या दुष्काळी भाग आहे आपला कर्जत जामखेडचा. आता पाणी पिण्याची सुद्धा टंचाई आहे सध्या उन्हाळ्यामुळं. तर कशा प्रकारे म्हणजे इकडे काय कोणी पाणी वगैरे काय कोणी देतं आहे का नाही?
पाणी देते की आपलं टँकर चालू आहे, आमच्यावाला टँकर चालू आहे.
तुमचं चालू आहे म्हणजे कोणाच्या माध्यमातून आहे?
हे आपलं रोहित पवाराचं.
होय. किती दिवसाला असतो टँकर?
टँकर रोज खेप आहेत, सोनाळवाडीला 2-4 खेप आहेत.
बरं.
आपल्या गावात नाही तर पण सोनाळवाडीला आहे चालू आपलं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे दोन्हीकडे बी चालू आहे इथं. पाणी कसं असतं, स्वच्छ असतं का एकदम?
जास्त विहिरीचंच पाणी, पियाचंच पाणी भरतोय.
होय.
पियाचंच पाणी विहिरीचं भरतोय.
आता तुम्ही पाणी वाटप करताच आहे ना, मग आता तुम्हाला समजा एखाद्या गावात गेलं त्या ठिकाणी कंडिशन जरा अवघड असेल लोकांची पिण्याच्या पाण्याची, तर काय प्रतिक्रिया येतात लोकांच्या?
त्यांचे रोज फोनच बंद नाही, त्यांचं पाणी आम्हाला नाही येऊ द्या, टँकर येऊ द्या, म्हणजे असं सारखं सकाळपासून बंदच नसतात फोन.
येईल कोणाचं सरकार येईल तुम्हाला काय वाटते? आता तुमचा अंदाज काय नेमका, कोण आघाडीवर कोण पिछाडीवर आहे सध्या?
बोला की.
BJP नाही.
BJP येणार.
काय काय?
BJP येणार, भाजप.
BJP. तुमचं काय म्हणणं आहे दादा?
काँग्रेस येणार.
काँग्रेस. बरं बरं बरं. म्हणजे तुम्हाला असं का वाटतं काँग्रेस येईल?
काय मोदींनी काय केलं आतापर्यंत? नाराजच लोक त्याच्यावरती.
6,000 कसं काढून आणतो?
काय काय?
6,000 ते घेतो, 18% ते कुठे गेलं? आपला 18% कमीत कमी शेतकरी किती गरीब असला तरी 50,000 काय का होईना वर्षाला घेतो का नाही? 18% 18% पैसे किती झालं? किती झालं? 9,000 रुपये झालं का नाही? 6,000 देतो म्हणजे 3,000 आपलं घेतोय, खर्च आहे देऊ. खरं आहे खोटं आहे? बस झालं.
मतदान कशामुळे केलं मग तो?
मतदान केलं नाही आपण, आपण प्युअर काँग्रेसचा माणूस आहे.
मतदान केलं का नाही आता तुम्ही?
BJPला नाही केलं.
नाही, पण मतदान तर केलं ना?
केलं ना.
तर आता या ठिकाणी म्हणजे असं जास्त कौल कोणाच्या बाजूने पाहायला भेटला?
आता कौल दोन्ही बाजूने बी आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कर्जत जामखेड हा दुष्काळी पट्टा आहे. आता या ठिकाणी लोकांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा गैरसोय होते, पण काय म्हणजे आता या ठिकाणी काय पाण्याची सोय वगैरे कसं कोण काय करते का नाही?
टँकर आहे ना चालू.
कोणाचं टँकर आहेत?
रोहित दादा.
म्हणजे काय टँकरच्या माध्यमातून कसं लोकांना कसं काही होते?
बरं आहे, गाववाल्यांना बरं आहे. आता वस्तीवर आम्ही राहतो ते आम्हाला अडचण नाहीत पाण्याची.
म्हणजे टँकर किती दिवसाला येतोय काय?
रोजच आहे.
म्हणजे पाणी स्वच्छ असतं का?
हो.
म्हणजे लोकांचा काय फायदा होतो का त्याच्यापासून?
फायदा नाही तर काय मग, नाही तर गाव कशाने पाणी पिलं असतं.
त्यांचे पंचायत काय असलं कसलं राजकारणी.
मग आता पाणी आहे का नाही इथं?
आता कुठं पाणी? आम्ही टँकर आणतोय.
कोणाचा टँकर आहे?
टँकर आता येत आहे रोहित पवारचा. हां,
त्यातनं काय फायदा होतोय का नाही?
फायदा होईल ना.
आघाडी पिछाडी कोण आहे?
नाही नाही, हे लंकेत निवडून येणार. येस, हा लीडने.
तुम्हाला काय वाटतंय?
हा, येतील, निवडून येतील.
लंके लंके
लंकेचे ना.
लंकेच निवडून येणार.
<laughs> आता शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार कसं वाटते?
सरकार काय, सरकारने काहीच केलं नाही शेतकऱ्याचं, सगळं वाटोळच केलं.
कोणतं सरकार आता तुम्हाला आता आता सगळ्यांना आतुरता लागलेली 4 तारखेची, 4 तारखेनंतर कोण पंतप्रधान होईल असं वाटते?
आता इतकं जर सर्वसामान्य जनतेला जर कळलं.
पंतप्रधान होणार, काँग्रेसचाच होणार ना मग. हां,
म्हणजे तुमच्या मनातील कोण आहे पंतप्रधान?
हे राहुल गांधीच. राहुल गांधी.
राहुल गांधी का बरं?
काय म्हणजे पहिल्यापासून काँग्रेस सरकार शेतकऱ्याच्या हिताच्या बाजू मांडते, मग शेतकऱ्याच्या फायद्याचं करते आणि ह्यांचं म्हणजे टोटल शेतकऱ्याच्या विरोधातच चाललं आहे ना. कुठल्याच म्हणजे पूर्ण शेतकऱ्याच्या विरोधातच आहे ना. दुधाचं बघितलं, कांद्याचं बघितलं, तुरीचं बघितलं, कापसाचं बघितलं, बाजारभाव खताचं किमती किती वाढवल्यात, बाजार उलटं रिवर्स केल्यात. मग नेमकं ह्यांचं शेतकऱ्याच्या विषयात काहीच नाही ना, हिताची गोष्टच नाही शेतकऱ्याच्या बाबतीत काहीच.
शेतकरी कसं मतदान करीन त्यांना? मग शेतकरी कसा मतदान करीन?
आता ते अनुदान देतात म्हणतात 4 महिन्याला काहीतरी.
10 जणांपैकी आले एक जणाला मग अनुदान, 9 जण तशीच बघत आहेत त्यांच्या तोंडाकडे.
वर्षाला सर्वसाधारण शेतकऱ्याला कमीत कमी लाख रुपयाचं खत लागतं. सर्वसाधारण शेतकऱ्याला प्रत्येक जर लाख रुपयात जर 18% GST घेतली तर 18,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला जातं आहे. मग जर वर्षाला जर 12,000 रुपये येत असतील 2-2 हजार रुपयांनी 18,000 रुपये जरी केलं तरी 6,000 रुपये अजून बी सरकारकडे आमचं राहतात. मग ते कोण देणार? नुसते खाताच्या
बाकीच्या मुद्द्यांवर काय नुसतं खात्याचे मुद्दे तेवढं राहतात.
बाकीचा मुद्दा काय करायचं? बाकीचा मुद्दा काय करायचं? नाही, बाकीचं आता समजा टोटल शेतकऱ्याचे कशा औषधाचे 1000 रुपयाची बाटली घ्यायला गेलं तर किती 180 रुपये कट होतात. हे 180 रुपये कशाचं? नाही नाही, दुधाचं तरी काय 37 रुपये रेट होता, आज काय 26 रुपये रेट. तोटा किती? 11 रुपये लिटर मागं तोटा.
5 रुपये अनुदान आलंय, अनुदानच नाही आलं, ठराविक लोकांना आलंय.
कशाचं अनुदान आलं तेव्हा? 10 जणांपैकी एक जणाला आले अनुदान. कशाचं अनुदान आले काय?
तर कसं वाटतंय आता, काय चर्चा चालली सध्या?
चर्चा काय, लंके साहेब येईन असं वाटतंय लोकांना.
होय, म्हणजे लोकांचा अंदाज आहे का असा?
अंदाज आहे असं म्हणजे.
बर बर बर. आता तुम्ही मतदान केलं का?
मतदान केलं की.
केलं होय. बरं, मतदान करताना म्हणजे उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या नेमक्या?
अपेक्षा काय नाही, कुणी आलं तरी काय तसं म्हणजे आपल्याला अपेक्षा नाही.
हां, नाही नाही, विकास कामाच्या काय अपेक्षा असतील ना?
अपेक्षा काय तेव्हा,
रस्ता काही असं रस्ता चांगला व्हावा असं.
काय काय रस्ता, पाणी वगैरे.
हा, पाणी वगैरे असं.
आता दुष्काळ आहे इकडे सध्या, म्हणजे कर्जत जामखेडकडे जास्त दुष्काळी भाग आहे. तर सध्या कशी आहे पाण्याची कंडिशन?
पाणीच नाही आता सध्या, नाही.
नाही होय. मग असं कोण पाणी वगैरे देते का नाही इथं? आमदार कोण येतं?
आमदार इथं रोहित पवार, रोहित पवार आहे.
काय पाणी वगैरे काय देतात का नाही ते?
देतात पाणी, टँकर चालू आहे.
होय, म्हणजे टँकर किती दिवसाला येतोय काय?
चालू.
जसं कमी पडलं तरी ते पुरवतात पाणी.
होय,
हा, ज्याला अडचण आहे त्याला पुरवतात, ज्याला आहे त्याला आहेच समजा, ज्याला नाही त्याला देतात पाणी ते.
बर, होय. म्हणजे स्वच्छ असतं का पाणी असं?
हा, रोहित दादा एकदम क्लिअर पाणी देतात ना.
होय होय.
लंकेचंच काम केलेलं आहे. हां.
बघा, लंकेचं काम केलेलं आहे आता त्यांनी, तसं काय अडचण नाही. आता तुम्हाला एक सांगतो, ह्या भागात पाण्याची कसं काय सोय आहे?
पाण्याची सोय काय आता पाणी असं तसंच असतं इथं, पाण्याला काय तेव्हा. हां.
म्हणजे जरा दुष्काळग्रस्तच आहे ना? मग काय आता इथले आमदार कर्जत जामखेडचे रोहित दादा पवार, काय त्यांचं काय काम आहे का नाही इकडे?
चांगलं काम आहे त्यांचं, चांगलं काम आहे.
काय काम आहेत आता सध्या?
तर सध्या हे काय रोड त्यांनी केल्याचं आहे आणि पाण्याचं टँकर स्वतः त्यांचं पदर चालू आहेत. हां, स्वतः त्यांचं चालू आहे.
किती दिवसाला टँकर येतात?
रोज येतो. हां.
किती दिवस झालं?
बारमाही असतो आपलं उन्हाळ्यात. हां, दरवर्षी असतो.
दरवर्षी?
जसा निवडून आला आहे तसा त्यांचा टँकर चालूच आहे.
मग काय तुमचा आमदार लयच मग कामदार आहेत राव.
नाही, आमदार आहे चांगलाच आहे. आम्ही त्यांना काय, त्यांना कवाच नाव ठेवू शकत नाही. हां.
त्याच्या आधी कसं काय म्हणजे जे आमदार होते जुने त्यांच्याबद्दल?
जुने काय, जुन्याने काहीच काम केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय ठावा. आणि मी कठोर त्याच माणसाचा कार्यकर्ता आहे, आमदाराचा आपला रोहित दादाचा.
कोणाचा? रोहित दादांचंच का?
हां, आम्ही तीच म्हणलं, आम्ही काय ते त्याचाच माणूस आहे, मी काही हे नाही काय नाही असं.
नमस्कार.
नमस्कार.
काय दूध घालून आले तुम्ही?
आता दूध घालूनच आलो आहे.
किती जाते दूध आता?
दूध जातं आहे आता संध्याकाळचं जातं आहे 70-80 लिटर आणि सकाळचं जातं आहे 100. म्हणजे दोन टायमाचं 200 लिटर दूध जातं आहे.
तर
हो.
आता दुधाला
दुधाला बाजार काय पहिला होता 35, 36, 40 रुपयापर्यंत पडायचा. आता जोपासून हे सरकार बदललं आहे महाराष्ट्रात, त्रिसूत्री सरकार झाले, तो तेव्हापासून दुधाला 25, 22, 24, 20 रुपये. दुधाला पाण्याला बाजार 20 रुपये, 25 रुपये बाटली आणि दुधाला बाजार पण तोच आहे. म्हणजे गायांना पाणी पाजायला सगळं एका तेवढ्याच लिटरने पाजावं लागतं आणि दूध पण तेवढ्याच लिटरने नेऊन घालावं लागतं.
आता तुम्हाला असं काय वाटतंय आता हे निवडणुकीनंतर आता काय चर्चा चालू आहे सध्या?
आम्हाला असं वाटतंय की हे जे सरकार झालं आहे ह्यांची त्रिसूत्री सरकार असून सगळं जर दुधाला बाजार नसेल, पाणी जर टायमात भेटत नसेल, आम्हाला चाऱ्याची व्यवस्था होत नसेल, जनावराला असलं इतका दुष्काळ असून जर चारा भेटत नसेल आम्हाला सरकारकडून, तर आम्ही जनावर जगवायचे कशा दृष्टीने? अनुदान देतो म्हणली, माझं आज 200 लिटर दुधाचं अनुदान गुंतून पडलं आहे. कशामुळं? हे नियमन अटी ह्यांच्याच हातात आहेत ना. हेतून मागं दुधाचं अनुदान आम्हाला भेटत होतं, आता का नाही भेटलं ह्या बारचीने? म्हणजे जास्त दूध असलं की अनुदान भेटत नाही, कमी 5 आणि 10 लिटरवाल्यांना अनुदान देताय तुम्ही.
आणि
आणि जे मोठाले गोटं सांभाळत्या, ज्यांच्याकडे घरचे गोट आहेत, गाय आहेत, जे सांभाळत्या त्यांना अनुदान भेटत नाही ह्या सरकारमध्ये.
आता ह्या गावातली हवा काय आहे नेमकी? आता सध्या दुष्काळी भाग आहे ह्या गाव, पाण्याची कशी कंडिशन आहे या ठिकाणी?
पाणी सध्या नाहीच, पण ह्या कुकडीला जर पाणी आलं तर शेतकऱ्यांना चाऱ्याची व्यवस्था होती, जनावरां जगत आहेत, माणसांना बी थोडं थोडं उत्पन्न भेटते. जर हे कॅनलला पाणी नाही आलं तर नुकसान, आर्थिक नुकसान जास्त आहे ह्या शेतकऱ्यांचं.
ती असं पिण्याच्या पाण्याची काय अडचण आहे का?
पिण्याचे पाणी सध्या तर नाही आहे. कॅनलला पाठपुरावा केल्यामुळे कॅनलला बी आलं होतं आणि टँकर पण रोहितदादाचे चालू आहेत. वैयक्तिक गावात रोहितदादाच्या मार्फत शासनाचे टँकर नाहीत, पण रोहितदादाचे टँकर चालू आहेत. हो,
किती टँकर म्हणजे किती दिवसाला येतात?
टँकर रोजचे रोज चालू आहेत प्रत्येक गावाला, म्हणजे परिसरात, तालुक्यात चालू आहेत. हो, म्हणजे आता मी रोज दुधाला जाता येता पाहतोय ना, तर ट्रॅक्टरवर टँकर रोहितदादाचेच नाव दिसतं त्या टँकरवरती.
म्हणजे पाणी शुद्ध असतं का असं? आणि पाणी असं स्वच्छ असतं का?
हो, पाणी स्वच्छ असतं त्या टँकरचं.
पंतप्रधान निवडण्याचं सगळं खासदाराकडून ठरतं, पण आपल्या मनातील पुढील पंतप्रधान कोण आहे? नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नाही, बदली झालं ना मग जरा बरं वाटतं. हा, हे पहिलंच कवर एकच नाही, एक नको.
किती दिवसाला बदली केली पाहिजे?
हे ती इलेक्शन आलं की 5 वर्षाला.
म्हणजे का बरं बदली केली पाहिजे? हे चांगलं नाही का?
प्रत्येकाच्या डोक्यात राहतं की बुवा आपल्याला काम करायला मग बरं पडतं, नाही तर तीच सारखं आलं ते हुकुमशाही आहे त्यांची. हां,
आता काँग्रेस सरकार चांगलं वाटतं का BJP?
नाही, काँग्रेस चांगलं होतं, महागाई मापात होती.
मागं पण ना
लय महागाई झाली,
लय महागाई झाली, परवडणारच का काहीच?
परवडनाच काय उरणाच.
होय. आता इकडं पाण्याचं कसं काय चाललंय आता?
कशाचं पाणीच नाही आणि कायच पाणी.
नाही. मग आता इथं काय आमदार इथले रोहित पवार काय करतात का नाही?
करतात पण काय त्यांची सत्ता असल्यामुळे काय चालतंय रोहित पवारच ते गबस.
नाही, पण टँकर फिंकर आहेत म्हणतात.
हा, टँकर आहेत. आहेत टँकर.
काय त्यांचा काय फायदा
हा, पितंय गाव पाणी तेवढं टँकरने. हां.
नाही तर काय आधी काय. आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर काय वाटतंय आता कोण आघाडी कोण पिछाडीवर, कसं काय
आमच्या ह्या गटात बहुतेक तुतारीवाला आघाडीवर राहील हे आमच्या गटात.
अंदाज काय वाटतंय कोणाचं सरकार येईल यावर, म्हणजे या बारचीला
ह्या बाजूला सरकार का बदल होईल ह्यावेळेस.
कोणाचं सरकार येईल?
बदल होईल एवढं माहिती. सरकार नेमकं आता वरच्यात कोणाचं होतंही नाही सांगता यायचं.
बरं बरं, तुम्ही आता जुनी माणसं आहे तर तुम्हाला कोणाचं सरकार चांगलं वाटतं?
काय आता सध्या ही सरकार चांगलं होतं, पण ह्यांनी शेतकऱ्यासाठी जी दुर्लक्ष केलं आहे ह्याच्यामुळे लोक नाराज झाले त्यांच्या.
आता हो का कर्जत जामखेडचा जे मतदारसंघ आहे हे सगळं दुष्काळी भाग आहे आणि पाणी नाही, पाण्याची टंचाई, पण तरीसुद्धा पाण्याचं काय आहे या ठिकाणी?
पाण्याची टंचाईच आहे प्यायला. आता सध्या आम्हाला रोहित पवाराचं टँकर चालू आहे सध्या. हा, रोहित पवारांचं इथं टँकर आमच्या ह्या परिसरात सध्या चालू आहे सारं.
म्हणजे किती दिवसाला येतोय टँकर?
दर दिवस टँकर असतो.
रोज? कसं काय म्हणजे स्वच्छ पाणी असतं का?
स्वच्छ पाणी आमच्याच गावातलं 2 टँकर आमच्याच गावातलं इथं ह्या परिसरात 2-4 गावाला पाणी पुरवी जातं.
किती दिवस झाले टँकर येतोय?
टँकर आपल्या इथं किती दिवस झालं चालू इथं? पाणी टँकर किती दिवस झालं चालू इथं?
जवळजवळ 2 महिने झालं.
2-3 महिने होत आले जवळजवळ. हां, पाणी दर उन्हाळ्यात असतो.
म्हणजे दर उन्हाळ्यात असते काय?
उन्हाळ्यात पाणी कमी पडले की ऑटोमॅटिक इथं चालू असते त्यांचे टँकर. रोहित पवार टँकर कायमस्वरूपी चालू इथं. हां, एक नंबर काम आहे त्यांचं. रोहित पवाराचं काम एक नंबर सध्या.
तुम्हाला कसं वाटतंय त्यांचं काम?
एकच नंबर काम आहे रोहित पवाराचं.
आता पाणी येतंय इकडे टँकरने, तर टँकर व्यवस्थित म्हणजे वेळेवर येतोय का?
वेळेवर वेळेवर.
पार्टीचं म्हणजे आता सध्या सरकार कोणाचं येईल, कसं काय कसं काय वाटतंय?
तुतारीचा आवाज वाटतोय बा इकडे आमच्याकडे.
बरं बरं बरं. इकडं आता सध्या शेतकऱ्यांचे काय हाल हवा आहे?
शेतकऱ्याचं कशाच काय तेव्हा, कांद्याला बाजार नाही, काय नाही, काय राडासारखा चाललाय काय.
पाण्याची कसं काय सोय?
पाण्याची रोहित दादाने केली सोय चांगली, टँकर येतात आम्हाला.
किती दिवसाला येते टँकर?
का रोज येतोय टँकर. पाणी चालला मोफत आहे, कशाच काय तेव्हा.
आता कोण आघाडीवर कोण पिछाडीवर आहे, म्हणजे काय त्याचा अंदाज काय आहे? कोण निवडून येईल?
त्याचा अंदाज हा BJPच्या विरोधात आहे, टोटल BJPच्या विरोधात. मी मतदानाचा अधिकार आल्यापासून BJPचा मतदार आहे, पण BJPचं नाव ह्या लोकांनी खराब केलं आहे.
कोणी?
आता जे सत्ताधारी आहेत ना BJPचे सगळे, नुसते जाहिरातबाजीवर त्यांचं कार्यक्रम आहे. तुमचे GST असन याचा लोकांकडून वसुला करायचा त्यांचा मोठा आयडिया मोठी आहे, लोकांपर्यंत काही येऊ द्यायचं नाही असं त्यांचं आहे.
आता पंतप्रधान कोण व्हावं वाटतंय आता सध्या?
पंतप्रधान गडकरीसारखा माणूस पाहिजेत BJPच्या हिशोबातून, पण हुकुमशाही आले का कार्यक्रम या BJPचा.
काँग्रेस सरकार कसं आहे?
काँग्रेस सरकार स्थिर सरकार आहे, म्हणजे आवाढव्य उंची म्हणजे महागाई जास्त देणार नाही, पिळवणूक जास्त करणार नाही, असं म्हणजे टोटली आपलं एका एका वेगात चालणारं सरकार आहे.
कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित पवार, त्यांचं काय आता सध्या काय काम आहे का नाही?
सांगायची काहीच गरज नाही, जे जनतेला लागतं ना ते मनाने महागायच्या आधी टँकर असेल, दवाखान्याची सुविधा असेल, आणखीन कुठल्या त्यांच्या जे असते आता खरीपाचा हंगाम सुरू व्हायचा त्याच्या आधीच त्यांचं बी बियाणाचं खताचं नियोजन, लोकांपर्यंत माहिती द्यायचं. उपजतच तो शहाणा आहे, उपजतच आहे. आणि ह्यांना मागून राम शिंदेसुद्धा 10 वर्ष आम्हाला आमदार होता, मागूनसुद्धा कुकडीचं पाणी नुसतं आलं, पाटवाला मिळालं. आतासुद्धा पाणी सँक्शन झालेलं रोहित पवाराच्या काहीतरी जाहिरातबाजीमुळं त्यांनी त्याच्यावर काट मारला आहे. आता पियाचं पाणी शेवटच्या टप्प्यातलं येणारंसुद्धा त्यांनी काट मारला आहे.
आता हे टँकर किती दिवसापासून चालू, म्हणजे आता काय वाटतंय हे रोहित पवारांबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबरचा माणूस आहे, एक नंबर म्हणजे त्याला तोडच नाही.
कसं काय बरं, काय काय केलंय काय नेमकं त्यांनी?
सांगायचीच गरज नाही, जी सांगायची आम्हाला, जी मागायची ते त्यांनी आम्ही मागायच्या आधीच देते.
काय काय दिलंय नेमकं?
काय बी मागा तुम्ही, काय बी मागा, जी पाहिजे ना. रोड नव्हतं, रोड आम्हाला मागायच्या आधी रोड दिले सगळं. पाण्याचं टँकर येत, पाणी नाही म्हणून सर तर पाणी येतं आम्हाला. कॅनेलचं पाण्याला मागितलं की लगेच पाणी येतं. मग ह्याच्यापेक्षा आम्हाला काय पाहिजे?
आता तुमचा आमदार म्हणजे लयच कामदार वाटते.
एक नंबरचा माणूस तो माणूस असा माणूस आहे की तो पंतप्रधान
मुख्यमंत्र्याच्या लेवलचा माणूस आहे आज मुख्यमंत्री. बरंच ते झालं की मुख्यमंत्र्याच्या लेवलचे रोहित पवार आहेत, असे कार्यपद्धती आहे त्यांची.
एक नंबर.
अच्छा मंडळी, या ठिकाणी पाहू शकता आम्ही मुलाखत घेत असताना या गावामध्येच एक टँकर पाहायला भेटला, मोफत पाणी सुविधा. आता ही टँकर कोणाचा हे आपण मुलाखत थोडक्यात जाणून घेऊयात. हे टँकर पाहिला आम्ही आता गावात, कोणाचा टँकर आहे नेमका?
शे रोहित पवाराचा.
बरं, किती दिवसाला येतोय टँकर?
आता हे सांगता यायचं ना, पण प्रत्येक चालू आहे. बारडगावला चालू आहे, दोरगावला चालू आहे, पिंपवाडीला चालू आहे. हां.
कसं काय पाणी, कसं काय वाटतं?
पाणी आहे, पाणी भरपूर आहे.
पाणी चांगले का?
चांगलं आहे पाणी.
मग असं काय म्हणजे त्यातनं लोकांची काय प्रतिक्रिया येते?
हां, रोहित पवार यंदा आमदार करायचं म्हणतात.
होय का बरं असं कशामुळं?
मग काय ते राम शिंदे काय वाटेनात, काय होय नाही ते पोरांना. हां,
मग त्यांनी बी काहीतरी करायला पाहिजे असं म्हणणं आहे.
हा, लोकांना म्हणजे आमदारच आहे.
ते पण आमदार आहेत.
मंत्री असताना बी काय करता नाही, केलं नाही. म्हणजे लोकांसाठी जनतेपुतूर आलं पाहिजे. जनतेपुतूर काय वाड्या वस्त्यावर माणसं म्हणजे रोहित दादा सगळीकडे गेले वाड्या वस्त्यावर.
म्हणजे